KARAD नगरपरिषद शाळा क्रमांक तीनचा पालक मेळावा तसेच गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभ उत्पादन शुल्क मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी सुभाषराव येरम होते. तसेच KARAD नगरपरिषद शाळा क्रमांक तीनचे आधारस्तंभ यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमासाठी यशवंत विकास आघाडीचे सर्व नगरसेवक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. KARAD नगरपरिषद शाळा क्रमांक तीन या शाळेमध्ये बहुजन समाजाची मुले शिक्षण घेत आहेत, मात्र काही सुविधा ह्या अपूर्ण आहेत, त्या शासन पातळीवर मिळाव्यात अशी अपेक्षा राजेंद्रसिंह यादव यांनी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे व्यक्त केली आहे. यानंतर शंभूराजे देसाई यांनी आपल्या भाषणात KARAD नगरपरिषद शाळा क्रमांक तीन लवकरच मॉडेल स्कूल योजनेत बसवली जाईल अशी यावेळी ग्वाही दिली.
सातारा जिल्ह्यामध्ये इतर शाळा किंवा KARAD तालुक्यामध्ये इतर शाळेमध्ये आता आपण कोणाची तुलना नाही करायची, परंतु इतर शाळांचा जो गुणवत्ता यादी येते, आपली एका शाळेची गुणवत्ता यादी वेगळी असते आणि सगळ्या बाकीच्या इतर शाळांची गुणवत्ता यादी वेगळी असते. ते अतिशय अं, कल्पनाशील भाग आहे. आज तर या ठिकाणी आपण अर्धनिवासी गुरुकुल पद्धती म्हणून एक शिक्षण पद्धती या ठिकाणी राबवली, त्याचा बराच फायदा या आपल्या इथे विद्यार्थ्यांना झाला. आज अभिमान या ठिकाणी सांगू वाटतं, त्या अर्धनिवासी गुरुकुल पद्धतीची महाराष्ट्र शासनाने दखल घेतली आणि काही म्हणजे एक संशोधन समिती सुद्धा या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आली अर्धनिवासी गुरुकुल पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी, आणि येणाऱ्या सिलेबसमध्ये त्याचा इफेक्ट घेण्याला एक फार मोठी शक्यता या ठिकाणी आहे. आज आपल्या शाळेची जर एकंदर परिस्थिती पाहिली साहेब, तर तीन तालुक्यामध्ये विद्यार्थी या शाळेमध्ये येतात, पन्नास गावातील मुलं या ठिकाणी KARAD शहर सोडून या ठिकाणी येतात. म्हणून आपण आम्ही आपल्याकडे मागणी केली होती मॉडेल स्कूलमध्ये आम्हाला साहेब समावेश याच्यामध्ये ते सांगा की पहिला आपण ग्रामीण पकडलो होतो, परंतु आम्ही शहरी आणि ग्रामीण दोन्ही मिक्स आहोत. पन्नास गावातील विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी येतात. त्यामुळे आमचे तुमच्याकडे आग्रहाची मागणी आहे की ती जी तुम्ही क्रायटेरिया पकडल्या त्यामध्ये आपली शाळा बसावी आणि या ठिकाणी शाळेला एक चांगल्या पद्धतीने डिजिटल क्लासरूम क्लासरूम असेल किंवा इतर शैक्षणिक मूलभूत सुविधा असतील त्या मिळाव्यात. या शाळेच्या माध्यमातून तर सर्वात मोठी बालवाडीची जास्त पटसंख्या असलेला सुद्धा गौरव आपल्या शाळेला आहे. सातशे मुलांची बालवाडी या ठिकाणी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बालवाडी आपल्या शाळेची आहे. तिथे सातशे सातशे मुलं या ठिकाणी आपलं हे करतात.